हे पंढरपूर जुन्या अकलूज रोडवरती सचिन एंटरप्राइजेस व हार्डवेअर, तसेच या ठिकाणी अल्ट्राटेक सिमेंटही मिळते. मित्रांनो, या ठिकाणी शिवामृततुल्य हॉटेलही सुरू झालेले आहे. आपण पाहू शकता आमच्या पाठीमागे या ठिकाणी शिवामृत हॉटेल, सचिन एंटरप्राइजेस व अल्ट्राटेक सिमेंट आहे. तसेच बाजूला मित्रांनो, आपण हे पाहू शकता, दूध शीतकरण केंद्र लवकरच शेतकऱ्यांच्या सेवेसाठी सुरू होणार आहे. आपण पाहू शकता, हे दूध शीतकरण केंद्राचे काम पूर्ण झालेले आहे. तसेच रस्त्याच्या लगत जोडूनच मित्रांनो, हे अल्ट्राटेक सिमेंट, सचिन एंटरप्राइजेस हार्डवेअर व शिवामृततुल्य हॉटेल हे आपणास पाहावयास मिळत आहे. आपण अवश्य भेट द्या. हे शेळवे खेडबाळवणी हद्दीवरती आहे व जुन्या अकलूज पंढरपूर रोडवरती कर्मयोगी इंजिनिअरिंग कॉलेजच्या शेजारीच आहे मित्रांनो. आणि आपण चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व कॉमेंटही करा. तसेच अवश्य आपण या ठिकाणी एक वेळेस भेट द्या. धन्यवाद.